Hi friends, welcome to back my channel. तर मी छोट्याशा व्लॉगमध्ये माझं तुमचं स्वागत करते. इथं भोगीची माझी पूर्वतयारी चालणार होती. तर मी पहिल्यांदा अगोदर दळण ठेवून आले बाजरीचं, जे की तीळ लावून भाकरी लागते, आणि येतानाच पार्लरमध्ये पण जाऊन आले, जेणेकरून परत जाणे होत नाही. स्त्रियांना स्वतःसाठी कधीच वेळ मिळत नाही, बाकीच्या कामांसाठी किंवा बाकीच्यांसाठी सगळ्यांसाठी सगळं मिळतं, पण स्वतःसाठीच कधी वेळ काढत नाहीत. तर मग मी तर पार्लरमधून आल्यानंतर मी विचार केला की साडी आपण चूज करून ठेवूयात, कोणती घालायची आहे. तर खूप सारं कन्फ्युजन होत होतं, पण फायनली एक साडी सिलेक्ट केली आणि थोडीशी प्रेस करायची होती त्याला, तर म्हटलं आपण ती देखील करून घेऊयात, टाईम मिळेल तसा. तर मग अगोदर नेसलेली होती, पण तेव्हा माझा ब्लाऊज स्टिच केलेला नव्हता. तर आता पूर्णच वेअर करणार आहे, ब्लाऊज विथ ब्लाऊज. तर म्हटलं बघू ठेवूयात काढून. आणि ते काढल्यानंतर मग भोगीची जी पूर्वतयारी असते की मिक्स भाज्या असतात किंवा जो शेंगसोला बोलतात, तर ते सगळं भाज्या वगैरे साफ करायच्या होत्या. तर म्हटलं त्या देखील करून घेऊयात, जेणेकरून जास्त टाईम लागतो अशा भाज्यांना. वाटाणा, पावटा, हिरवे चणे, घेवड्याची शेंग किंवा भुईमुगाच्या शेंगा, गाजर, बऱ्याचशा अशा भाज्या असतात. तर म्हटलं दुपारचा टाईम असतो, तर मुली झोपलेल्या असतात त्या वेळात, तेवढ्या वेळात आपण काम करू शकतो हे, आणि व्यवस्थित तेवढाच टाईम भेटतो. तर मग मी तर भाज्या साफ करायचं ठरवलं आणि जवळजवळ 1 ते 1.5 तास माझा पूर्ण भाज्या साफ करण्यातच गेला. थोड्या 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 थोड्या, पण त्या भाजीला टेस्ट खूप छान असते. तर मी फक्त वांगं पण टाकणार होते, पण वांगं करतानाच्या वेळी टाकणार होते, बारीक छोटेसे तुकडे करून किंवा कापून. अगोदर करणार नव्हते, कारण वांगं लगेच काळं पडतं. ह्या भाज्या आदल्या दिवशी साफ करत होते. तर मी इथं एका ताटामध्ये पूर्ण अशा निवडून दिलेल्या आहेत. खूप छान अशा दिसत होत्या. वाटाणा, पावटा, चणे, गाजर, घेवड्याची शेंग आणि शेंगा पण भुईमुगाच्या सोलणार होते. तर मग फायनली मी सगळं सोलून झालं आणि इथं मिक्स करून पण कॅरीबॅगमध्ये पॅक करून दिलं, जेणेकरून बरं पडतं आणि सुकत देखील नाहीत. आणि ते झाल्यानंतर मग कारळ्याचा कूट पण करायचा होता. तर विचार केला आहे टाईम तर ते पण करून घेऊयात, कारण कारळ्याचा कूट या भाजीला लागतो आणि या भाजीची टेस्ट आजच्या जी दिवशी असते तर ती खूप छान अशी असते. ते झाल्यानंतर मग किराणा बाजार थोडासा होता आणलेला आणि भरायचा पण होता, तर म्हटलं तो पण भरून घेऊयात, आहे टाईम तर. मग तो देखील भरून घेतला मी किराणा बाजार. जास्त काय नव्हतं, थोडंसं सामान होतं. आणि त्यानंतर मग संध्याकाळचं थोडंसं निवांत बसले. त्याच्यानंतर बाजरीचं जे पीठ आणलेलं होतं चक्कीमधून ते देखील चाळून घेतलं. मी नेहमी बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ आहे ते चाळूनच डब्यात ठेवत असते, जेणेकरून आयत्या वेळी बरं पडतं. तर इथं चाळ एका साईडला काढले.